महात्मा फुले धन्य आपुला, सत्यशोधक संत पहिला.
अनुरणिया ठोकरा.
मुको कहाँ ढूंढे रे बंदे,
कुर्मी भांति जो रहे मन इंद्रिया रविदास.
युगों से शापित मानव को बदल दिया वरदानों में.
बुद्धं शरणं गच्छामि.
आजच्या एकंदरीत भारतीय परिस्थितीबद्दल बोलायचं म्हटलं तर आपल्याला मुख्य लक्ष केंद्रित केलं पाहिजे ते इथल्या माणसाच्या जीवनावरती आणि त्या जीवनाचे उद्देश भारतीय संविधानानं स्पष्ट केलेले आहेत. जेव्हा भारतीय संविधान निर्माण झालं तेव्हा संविधानामध्ये या देशातल्या तळागाळातल्या माणसाला, प्रत्येक नागरिकाला न्याय मिळेल अशी हमी दिलेली आहे, अशी जबाबदारी शासनानं घेतलेली आहे. आणि हा न्याय जर मिळायचा असेल तर तीन तत्वांची अंमलबजावणी भारतातल्या प्रत्येक माणसानं केली पाहिजे, ती तत्त्व मानली पाहिजेत आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. पहिलं तत्त्व आहे समतेचं, की देशातला प्रत्येक मनुष्य हा समानच आहे, मनुष्य म्हणून एकसारखाच आहे, ह्या तत्वावरती सर्वांनीच विश्वास ठेवला पाहिजे. त्याचा धर्म वेगळा असेल, त्याचा जात वेगळा असेल, त्याचं रूप वेगळं असेल, त्याचा रंग वेगळा असेल, ही सारी विविधता बाजूला सारून तो एक मनुष्य प्राणी आहे आणि प्रत्येक मनुष्य सुखासाठी जगतो, त्याप्रमाणे तोही मनुष्य सुखासाठी जगतो, जसं मी सुखासाठी जगतो, ही एक भूमिका घेऊन त्यालाही सुख मिळालं पाहिजे, मलाही सुख मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं वर्तन सर्व समाजानं ठेवणं आणि ती मानसिकता जोपासणं अत्यंत आवश्यक आहे. स्वातंत्र्य, आपलं जीवन कसं घडवायचं, कसं जगायचं, त्याचं बरं वाईट काय करायचं हे करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. त्याच्या त्या जीवनामध्ये, त्याच्या त्या जडणघडणीमध्ये कोणी हस्तक्षेप करता कामा नये, त्याच्या त्या स्वातंत्र्याचं रक्षण केलं पाहिजे, ही दुसरी गोष्ट आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी अंमलात येण्यासाठी परस्परामध्ये बंधुभाव असला पाहिजे, आपुलकीची भावना असली पाहिजे, ही सर्व देशाची मानसिकता असली पाहिजे. आणि ही मानसिकता जेव्हा देशाची होईल तेव्हा कुठे संविधानाची 100% अंमलबजावणी होऊ शकते आणि त्यातून न्याय मिळू शकतो प्रत्येकाला. या संविधानाच्या आदर्शाच्या दृष्टीनं आज जर बघितलं संपूर्ण देशाकडे तर नेमकं उलटं घडतंय आपल्या लक्षात येईल.
अन्याय वाढतोच आहे, विषमता पराकोटीला होऊन पोचलेली आहे, माणसाचं स्वातंत्र्य धोक्यात आलेलं आहे आणि बंधुभाव तर सोडाच, परंतु एकमेकाशी वैरभावानं प्रत्येक मनुष्य पाहतो आहे. शेजारी राहणारी दोन माणसाची जातीची माणसंसुद्धा एकमेकांना आपलं मित्र मानत नाहीत, शेजारी म्हणून आपला जवळचा आहे असं मानत नाहीत, ते एकमेकाचे शत्रू म्हणून मानतात. तर जिथे द्वेषाची भावना आहे, शत्रुत्वाची भावना आहे, परस्पर संघर्षाची भावना आहे, तिथे कधीही विकास होत नव्हतो. विकासाचा फक्त तमाशा दाखवला जाऊ शकतो, परंतु प्रत्यक्षात विकास होऊ शकत नाही. आणि आज गेल्या 5 वर्षांच्या कालखंडामध्ये लोकांनी अनुभवलेलं आहे की विकासाच्या गर्जना केल्या गेल्या, पण प्रत्यक्षात काहीही घडलेलं नाही. आता केवळ 5 वर्षांचा इतिहास असं म्हणता येणार नाही, हा तर 60 वर्षांचा इतिहास आहे. परंतु आता अतिरेक झाला आहे, तितका अतिरेक पूर्वी झाला नव्हता, एवढाच फक्त फरक आपल्याला करता येऊ शकेल. आणि म्हणून पर्यायानं जी मूलभूत समस्या या देशाची आहे, ती मूलभूत समस्या ही आहे की मनुष्य म्हणून आपण दुसऱ्या माणसाला किंमत देणार आहोत की नाही, माणुसकीनं आपण जगणार आहोत की नाही, ही इथली मुख्य समस्या आहे. आणि जातीभेद, इतर प्रकारचा भेदाभेद, धर्माच्या नावानं भेदाभेद, भाषेच्या नावानं भेदाभेद, हे सर्व प्रकारचे भेदाभेद काय नाकारतात, तर ते माणुसकी नाकारतात. मनुष्य म्हणून दुसऱ्याची किंमतच करायची नाही, अशा प्रकारचा अतिशय उद्धट दृष्टिकोन बाळगून, उद्धट वृत्ती बाळगून ते दुसऱ्याच्या जीवनावरती उठतात, त्याचं जीवन हराम करून टाकतात, नाना प्रकारचं दुःख निर्माण करतात. तर ही जी भारताची परिस्थिती आहे हे लक्षात घेताना <clears throat> बाबासाहेबांनी अगदी पहिल्यापासून हे जाणलेलं होतं आणि म्हणून त्यांनी कोणती भूमिका घेतली, त्यांनी भूमिका अशी घेतली की या देशामध्ये राजकीयदृष्ट्या जरी न्यायाची भाषा केली जात असली, राजकीयदृष्ट्या जरी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व मान्य केलेलं असलं तरी त्याची अंमलबजावणी करणारा जो समाज आहे हा समाज मात्र नेमका उलट्या खोपडीचा आहे, म्हणजे याच्या उलट गोष्टीवरती विश्वास ठेवणार आहे. तो समता मानत नाही, तो जातीभेदाच्या नावानं इतर भेदाच्या नावानं विषमताच मानतो. त्याला दुसऱ्याच्या स्वातंत्र्याची पर्वा नाही. तो जितक्यांना गुलाम करता येईल, जेवढ्याला लुटता येईल, जितक्यांना बर्बाद करता येईल तेवढं करण्याच्या पाठीमागे लागला आहे. आणि बंधुत्वाचं तर नावच नाही, सातत्यानं शत्रुत्वाचं नाव आहे. जनावराला तो जवळ करेल, परंतु माणसाशी बंधू म्हणून वागण्याची त्याची नियत नाही. <clears throat> अशा प्रकारची इथली मानसिकता आहे. <clears throat> आणि ही मानसिकता धर्म आणि संस्कृतीनं जोपासलेली आहे, वाढवलेली आहे, टिकवलेली आहे. म्हणून जर माणसाच्या मनामध्ये असं सकारात्मक परिवर्तन व्हायचं असेल तर त्या धर्म संस्कृतीला कुठेतरी आळा घातला पाहिजे, बंधन घातलं पाहिजे. जे माणुसकीच्या विरोधात आहे त्यामधलं ते कटाक्षानं रोखलं पाहिजे, टाळलं पाहिजे, नाकारलं पाहिजे आणि धिक्कारलं सुद्धा पाहिजे. आणि हेच काम बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये केलं. आयुष्यभर न्यायासाठी लढले, फक्त ते माणुसकीसाठी लढले आणि ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांना लढाई शक्य होती, की तिथे सर्वत्र त्यांनी हाच उपक्रम केलेला आहे. आणि अंतिमतः जय कसा मिळवता येईल याचंही स्पष्ट आकलन करून त्यांनी तोही मार्ग सांगितलेला आहे की या परिस्थितीमध्ये जय तेव्हाच मिळेल जेव्हा या देशातली ही मानसिकता बदलेल, आणि ही मानसिकता या देशामध्ये तेव्हाच बदलेल जेव्हा माणसाला माणुसकी नीट शिकवली जाईल, माणुसकीनं कसं वागायचं दाखवलं जाईल आणि तसा आदर्श त्याच्यापुढे ठेवला जाईल, तेव्हाच कुठे याच्यामध्ये बदल होऊ शकेल. थोडक्यामध्ये धर्मानं धर्म बदलला पाहिजे. काट्यानं काटा काढतात त्याप्रमाणे चुकीच्या धर्माचा काटाही चांगल्या धर्माच्या माध्यमातूनच काढावा लागतो. आणि त्यासाठी बाबासाहेबांनी भारताला बुद्धाच्या मार्गानं जायला सांगितलं. भारत बौद्धमय करण्याचं ध्येय ठेवलं आणि ते कसं करायचं कसं नाही याचं समग्र मार्गदर्शन करून त्या प्रकारचं पाऊल उचललं. व 1000 वर्षापूर्वी भारतामध्ये बुद्ध धर्माचं प्रभुत्व होतं. आज कुठेही खोदकाम झालं, कुठेही काही पुरातत्व लक्षात आलं, सारं बुद्ध धर्माशी संबंधित आहे. इतर धर्माचं कधीच काही सापडलेलं नाही. हा इतिहास आहे. 1000 वर्षापूर्वी ज्या लोकांचे पूर्वज बौद्ध होते, माणुसकीनं जगत होते, त्यांना आज त्याप्रमाणे जगणं काही अवघड आहे का? आपला तो वारसा लक्षात घेणं काही अवघड आहे का? ते चांगलं आहे समजलं की अवघड आहे का? अजिबात अवघड नाही. परंतु दोन गोष्टीमध्ये भारत कमी पडतो, माणसं कमी पडतात. एक तर हा आदर्श लोक नीट पुढे मांडत नाहीत, मांडणारी माणसं कमी आहेत, सांगणारी माणसं कमी आहेत, प्रचार करणाऱ्यांचा पत्ताच नाही. जे प्रचाराच्या नावानं काही बोलतात ते हे बोलत नाहीत, वरवरचं बोलतात, इकडची माहिती दे, तिकडची माहिती दे, हे सांग, ते सांग, ते सांग, परंतु हा मूळ मुद्दा मात्र ते कधीच कोणाला सांगत नाही. आणि यासाठी धम्माचा प्रचार करणारी माणसं हवी असतात. आणि बाबासाहेबांना म्हणून भारतामध्ये बुद्धिस्ट सेमिनरी स्थापन करून नवा प्रचारक वर्ग घडवायचा होता, नवा भिक्षू संघ घडवायचा होता आणि त्याबरोबर प्रचारकसुद्धा घडवायचे होते. हे कार्य सिद्ध झालं नाही, ते कोणी हाती घेतलं नाही. आम्ही 2006 सालापासून त्या कामाला थोडासा हात घातला, परंतु तेही समाजामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये पोचायला पाहिजे, रुजायला पाहिजे तेवढं पोचलेलं नाही, रुजलेलं नाही. फार मर्यादा आहेत त्याला, जरी असल्या तरीसुद्धा काम मात्र अगदी अचूक मार्गावरती चालू आहे, याबद्दल शंका नाही. आता हे काम जर आज आपण केलं नाही तर काय होणार आहे? तो पुरावा 60 वर्षाच्या ह्या इतिहासानं आपल्यापुढे मांडलेला आहे. 60 वर्षापासून या तत्वांची अंमलबजावणी झालेली नाही प्रामाणिकपणे, आणि म्हणून या देशामध्ये सतत उत्तरोत्तर अन्याय वाढत गेले, मागासलेपण वाढत गेलं, माणुसकी हरवत गेली आणि प्रत्येक माणसाचं जीवन जे आहे ते चिंताक्रांत बनलेलं आहे. आज अस्थिरता आहे सगळीकडे, कोणालाही शाश्वती नाही पुढे काय होईल ते.
तुम्ही कुठल्याही आदर्शाच्या गप्पा मारा, पण त्याच्यामध्ये काही दम राहिलेला नाही. प्रत्येक मनुष्य भयभीत झालेला आहे आणि उद्या काहीतरी भयंकर वाईट होईल अशा प्रकारची शंका अनेकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. हे दिवस का आले? हे दिवस यामुळं आले की बाबासाहेबांनी जो बुद्ध धर्माचा आदर्श दिला आणि तो स्वीकारून ज्यांनी पुढे पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला त्यांनी आपलं कर्तव्य नीट बजावलेलं नाही. त्यांनी जे करून दाखवायचं ते नीट करून दाखवलं नाही. उलट त्यामध्ये बाहेरच्या गोष्टींची भेसळ करून ते सुद्धा पूर्णपणे बिघडून टाकलेलं आहे. म्हणून या देशाचं भवितव्य घडवण्याची ज्यांना इच्छा असेल, या देशामध्ये पुन्हा न्याय स्थापन व्हावं असं कोणाला वाटत असेल, या देशामध्ये खऱ्या अर्थानं माणुसकी निर्माण व्हावी आणि तो आदर्श जगानं पाहावा असं ज्यांना वाटत असेल, त्यांच्यापुढे फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे माणुसकीचा. आणि उत्तम मनुष्य बनायचं असेल, 100% मनुष्य बनायचं असेल तर आपल्याला बुद्धाच्या शिकवणीशिवाय दुसरा कुठलाही सहारा नाही, कुठलाही मार्ग नाही. म्हणून बुद्ध या भूमीचा खरा पुत्र आहे. भूमिपुत्र म्हणून त्यांचा गौरव केला होता, त्याच्यामध्ये काहीही अतिशयोक्ती नाही. आणि त्यांनी जेवढं मानवजातीचं कल्याण करण्याचं शिकवलेलं आहे ते आज सारं जग कबूल करत आहे. आज जगामध्ये कुठल्याही देशामध्ये जा, बुद्धाला मानणारी माणसं आहेत. आधुनिक काळामध्ये प्रत्येक धर्माचा प्रचार मोठा कठीण झालेला आहे, परंतु बुद्ध धर्माचा प्रचार मात्र सातत्यानं चालू आहे. शिबिर केंद्र स्थापन होतात, विपश्यनेची केंद्र स्थापन होतात, अनेक अनेक लोक ध्यान साधनेकडे वळतात. प्रत्येक देशामध्ये हे चालू आहे, अगदी मुस्लिम राष्ट्रांच्यामध्ये सुद्धा. अशा ह्या पार्श्वभूमीवर पाहताना आपल्याला दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. नंबर एकची गोष्ट की जिथे जिथे मनुष्य आहे त्या प्रत्येक माणसाला माणुसकीची गरज आहे. माणुसकी नको असं कोणालाही वाटत नाही, परंतु ती माणुसकी कशी मिळेल हे त्यांच्यापुढे कोणी मांडलेलं नसल्यामुळं मनुष्य भ्रमिष्ट अवस्थेमध्ये आहे आणि तो निर्णय ह्या गोष्टींचा प्रयोग करून पाहतो आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक बर्बाद होतो. परंतु या पार्श्वभूमीवरती बुद्ध धर्माच्या ह्या शिकवणीनं, ज्याचे केंद्र जगभरात स्थापन झालेले आहेत, लोक इकडे सुद्धा वळलेले आहेत, त्यांना ते समजायला लागलेलं आहे की बुद्ध शांत आहेत, बुद्धच प्रशांत आहेत, बुद्धामध्येच माणुसकी आहे, बुद्धाशिवाय माणुसकी कुठे दिसत नाही, हे आता सर्वत्र आकलन व्हायला लागलेले आहेत. आणि आज तर परिस्थिती आहे की जगच बुद्ध धर्माच्या मार्गाने चाललेलं आहे. अशा पार्श्वभूमीवरती जिथे बाबासाहेबांनी भारत बौद्धमय करायचं ठरवलं त्या भारतीय लोकांना ते कळत नाही, ते त्यांना समजत नाही, ते त्यांच्या लक्षात येत नाही की आपण कुठे भरकटतो आहोत, आपण कुठे चुकतो आहोत. आपल्या हातामध्ये जे आहे ते जगामध्ये मूल्यवान आहे, श्रेष्ठ आहे, किंमत आहे त्याची, आणि नेमक्या त्या चांगल्या गोष्टीपासून आपण मात्र दूर आहोत. आपल्या हातात असताना, प्रत्यक्ष आपल्याला दिले असताना, ही अतिशय नामुष्कीची गोष्ट आहे, फार मोठी शोकांतिका आहे. आणि या शोकांतिकेतून आजही बाहेर आलं पाहिजे. काळ कोणासाठी थांबत नाही, अन्याय अत्याचार फार दिवस टिकत नाही.
जितका अन्याय वाढतो तितक्या लवकर तो बर्बाद होतो. म्हणून आज भारताची परिस्थिती अशी आहे की आत्तापर्यंत वाढत चालला अन्याय अत्याचार आता फार दिवस टिकणार नाही, त्याच्या समाप्तीचा काळ नक्कीच आलेला आहे आणि ही नवी उभारणी घेऊन तो समाप्त होईल याबद्दल तरी मात्र शंका नाही. फक्त कर्तव्य आता बजावलं पाहिजे. बाबासाहेबांचं नाव घेणाऱ्या लोकांनी, बाबासाहेबांना आदर्श मानणाऱ्या लोकांनी त्यांच्या विचारांना कृतीमध्ये आणून प्रत्यक्ष ते करून दाखवलं पाहिजे. हे करून दाखवण्याच्या प्रयत्नामध्येच या देशाचं कल्याण सामावलेलं आहे, या देशाचं भवितव्य सामावलेलं आहे. ज्याला आपण सब मंगलम म्हणतो ते सब मंगलम सामावलेलं आहे. म्हणून शेवटी सर्वांचं मंगल हो हीच अपेक्षा बाळगतो. भवतु सब मंगलम असं म्हणून आपली रजा घेतो. जय भीम.